नमस्कार, आज आहे 2 एप्रिल. अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. संजय गांधी तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही आपल्यासाठी आलेलो आहोत. श्रोते हो, जवळजवळ बऱ्याच तालुक्यांमध्ये संजय गांधी तसेच श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. होय, जवळजवळ बऱ्याच तालुक्यांमध्ये संजय गांधी तसेच श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. आता याआधी काल आणि त्याआधी देखील आपण काही तालुक्यांची लिस्ट तुम्हाला दाखवलेली होती. उरलेल्या सर्व तालुक्यांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्रोते हो, जर तुम्हाला अद्यापही पैसे आले नसेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला पैसे आले असेल तर पुढील पैसे कधी येतील हे देखील आपण यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे संपूर्ण नवनवीन व्हिडिओज तुमच्या फोनवर नोटिफिकेशन्सच्याद्वारे प्राप्त होतील. श्रोते हो, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा, परंतु त्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण या चॅनलवरती तालुक्यांविषयी माहिती सांगणार आहोत आणि दुसऱ्या चॅनलवरती जो व्हिडिओ येईल त्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे. म्हणून तुम्ही त्या चॅनलला देखील, ऑफिशियल चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. Breaking news TV, breaking news Bharat TV असं त्या चॅनलचं नाव आहे आणि त्यावरती तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्न जे आहेत तर त्याची उत्तरे मिळणार आहे. ठीक आहे, आता आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. ही माहिती आम्ही वेगवेगळ्या तालुक्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून कलेक्ट केलेली आहे, त्यामुळे आमची माहिती विश्वसनीय माहिती आहे. तुम्ही चिंता करण्याचं काहीही कारण नाही. एखाद्या तालुक्याचं याच्यामध्ये नाव आलं आणि जर तुम्ही त्या तालुक्यातून असाल आणि तुम्हाला पैसे आले नाही तर असं निश्चित समजू नका की पैसे तुमच्या पूर्ण तालुक्याला आलेले नाही. पैसे तुम्हाला आले नाही म्हणजे तालुक्याला आले नाही असं होत नाही. पैसे तुम्हाला आले नाही म्हणजे जिल्ह्याला आले नाही असं होत नाही. त्यामुळे व्हिडिओला काळजीपूर्वक पहा. तुमच्या तालुक्याचं नाव आलं असेल तर तुम्ही आपल्या आसपास चौकशी करायला विसरू नका. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला तालुका आहे राहुरी. राहुरी तालुका आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे रविवारला सायंकाळी. तसेच सोमवारी सायंकाळपर्यंत जवळजवळ 25% जी जनता आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता उर्वरित जी जनता आहे त्यांचं खातं Bank of India, State Bank आणि कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहे. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाचा थोडा UPIचा प्रॉब्लेम चालू आहे त्यांच्या सर्व्हरचा. तसेच जे तुमचे कोऑपरेटिव्ह बँक आहे, सहकारी बँक, तर त्यामध्ये देखील पैसे थोड्या वेळातच जमा होतील. आज सायंकाळपर्यंत देखील ती प्रोसेस पूर्ण होण्याची शक्यता आहे. कुठे? अहिल्यानगर याच्यामध्ये, अहिल्यानगर राहुरीमध्ये. ठीक आहे. तर त्यानंतरचा दुसरा तालुका आहे कल्याण तालुका आहे. दुसरा कुठला तालुका आहे? कल्याण. कल्याण तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतरचा तालुका आहे भिवंडी. भिवंडीमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. जे श्रोता भिवंडीकर आहेत तर त्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला भिवंडीमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे शहापूर. शहापूर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. शहापूर तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तर तो आहे आटपाडी. आटपाडी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. जत तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे मिरज. मिरजमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. सांगली जो मिरज आहे त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. मिरजमध्ये, सांगलीमध्ये नाही, मिरजमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर शिरोला जो तालुका आहे, शिरोल तुम्ही म्हणता, तर त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. शिरोलमध्ये DBT प्रणाली देखील सिस्टम आलेली आहे आणि तेथील कर्मचारी योग्य प्रकारे लोकांची DBT जी आहे तर ती ॲक्टिवेट करण्याचं काम करत आहे. ठीक आहे. आता पुढील जो तालुका आहे तो आहे कर्जत. तर बघा, कर्जतचे श्रोता आहे तर कर्जतमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कर्जतमध्ये देखील लोकांच्या खात्यावरती पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. काही श्रोता नेहमी आपल्याला विचारतात की सर कर्जतचे पैसे कधी येणार, तर कर्जतमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे पनवेल. पनवेलमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पनवेलमध्ये पेनमध्ये, पेन नावाचा तालुका आहे, पेनमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पेनमध्ये आणि पनवेलमध्ये. त्यानंतर रोहामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पेन, पनवेल, रोहा हे रायगड जिल्ह्यातील तालुके आहेत, तर यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कर्जत, पेन, पनवेल, रोहा यामध्ये पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आता महत्त्वाचा तालुका आहे पुढचा ज्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. दिंडोरी तालुक्यातील जे श्रोता आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की तुमच्या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे निफाड तालुक्यामध्ये देखील DBT प्रणालीची सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि येथे देखील काही लोकांच्या खात्यामध्ये काल सायंकाळी पैसे आलेले आहेत आणि पैसे वाटपास निफाडमध्ये देखील सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पेथ जो तालुका आहे त्यामध्ये देखील पैसे वाटपास PATH Peth तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. पेथमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर पुढचा जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, पेथ तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्या पुढचा तालुका आहे कनंद. कनंदमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कनंद तालुका आहे. त्यानंतर आहे खुलताबाद. खुलताबादमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. संभाजीनगर खुलताबाद येथील बरेच श्रोता आहेत, तर तिथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. वैजापूर तालुका आहे संभाजीनगरमध्ये, येथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. येथील तहसील कार्यालयामध्ये जे जुनं जे तहसील कार्यालय आहे त्यामध्ये DBT प्रणाली आलेली आहे. येथील देखील कर्मचारी योग्य पद्धतीने काम करण्याचं म्हणजे योग्य पद्धतीने मदत करण्याचं काम करत आहे. त्यानंतर आहे गंगापूर. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. गंगापूर अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, संभाजीनगरला लागून आहे, म्हणजेच औरंगाबादला लागून आहे, तर तिथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे बीड आष्टी. आष्टी तालुक्यामध्ये देखील Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना या दोन्ही योजनाचे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. DBT प्रणालीने काल सायंकाळी म्हणजेच सोमवारी सायंकाळी बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही पटापट चेक करा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत की नाही. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मनातील प्रश्न या कमेंटमध्ये विचारा आणि त्याची उत्तरे जी आहेत तर ती आम्ही ब्रेकिंग न्यूज भारत TV या चॅनलवरती देणार आहोत, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळे त्याला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही विचारलेले प्रश्न आम्ही तुम्हाला त्या चॅनलवरती त्या उत्तरे देणार आहोत. त्यानंतरचा पुढचा तालुका आहे गेवराई. गेवराई तालुक्यातील श्रोता यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की गेवराईमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. होय, गेवराई तालुका काल देखील आपण सांगितलेलं होतं की रविवारी काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले, तसेच गेवराईमध्ये संपूर्ण पैसे शनिवारपर्यंत येऊन जातील. ठीक आहे, गेवराईच्या श्रोत्यांसाठी शनिवारपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. ठीक आहे, त्यानंतर परतोडा तालुका जो आहे तर यामध्ये देखील पैसे वाटपास आज सुरुवात झालेली आहे. परतोड्यामध्ये आज पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. 2 एप्रिलला त्यांनी प्रक्रिया चालू केलेली आहे परतोडामध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे अकोट. अकोट तालुका आहे, यामध्ये शनिवारपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अकोटमध्ये शनिवारपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. मंगळवारी सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. अकोटमध्ये मंगळवारी सायंकाळपर्यंत खात्यावरती पैसे येऊन जातील. त्यानंतर आहे त्यानंतर तेल्होरा तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तसेच अकोला तालुका, अकोला जिल्हा नाही, अकोला तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. अकोला तालुका, ज्यांचा तालुका आणि जिल्हा दोन्ही अकोला आहे, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यामध्ये गुरुवारी सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील. रविवारपासून ही प्रणाली चालू करण्यात आलेली आहे. आता रविवारी ऑफिस बंद असते, परंतु DBT प्रणालीमध्ये पैसे जे टाकतात तर ते शनिवार रविवारी देखील त्याचं ट्रान्झॅक्शन होतं, म्हणजे ते ॲटोमॅटिक सिस्टम असल्यामुळे. ठीक आहे. तर रविवारीपासून ही प्रणाली चालू झालेली आहे. काही लोकांच्या खात्यामध्ये रविवारी सायंकाळी पैसे आले आणि तुम्हाला गुरुवारी सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील. ज्यांचा जिल्हा आणि तालुका, फक्त जिल्हा नाही तर तालुका आणि जिल्हा ज्यांचा अकोला आहे त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील तालुका आपण बघणार आहोत, अत्यंत महत्त्वाचा तालुका आपण बघणार आहोत. श्रोते हो, तुम्ही या पुढे देखील व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. कोले जो तालुका आहे, अकोले तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. अकोला आणि अकोले वेगवेगळे आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे नगर तालुका, नागर तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. नेवासा तालुका आहे, नेवासामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नेवासा अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, त्यामध्ये अहिल्यानगरमधील नेवासा तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे पारनेर तालुक्यामध्ये आज सुरुवात होणार आहे. पारनेर तालुक्यामध्ये, पारनेर तालुक्यातले बरेच श्रोता आपल्याला प्रश्न विचारत असतात, तर पारनेर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास आज सुरुवात होणार आहे. ठीक आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की पारनेरमध्ये देखील आज पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर हे काही महत्त्वाचे तालुके होते ज्याची माहिती आपण बघितलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मनातील काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारा व त्याची प्रश्नाची उत्तरे ब्रेकिंग न्यूज भारत TV या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळे त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.